चिकनला बघा कसा मस्त पाणी सुटलं. पाणी आपण अजिबात घातलं नव्हतं याच्यात. मस्त आता शिजवून घेऊयात. जरासं किंचित पाणी टाकूया, जरा ग्रेव्ही होसाठी. आज आपण बनवणार आहात चिकन, सुका चिकन, कांदा टोमॅटोतलं फक्त चिकन. चिकनला आलं लसूण पेस्ट आणि मसाले, मीठ वगैरे सगळं लावून ठेवलेलं. आता फोडणी घालूया. चला तर मग आता तेल टाकून घेऊयात. कांदा टाकून घेऊयात. बरोबर. लालसर होईपर्यंत परतून घेऊया त्याचा. कांदा भाजून घेऊयात आता आपण. आता टोमॅटो टाकून घेऊया. असं नरम होईपर्यंत भाजून घेऊया. त्याच्यात आपण आता मसाला टाकून घेऊया. एक चमचा आपण चिकनला लावून घेतला, एक चमचा याच्यात फोडणी टाकूया. गरम मसाला पण टाकला त्याच्यात. मिक्स. इकडे आपण अर्धा किलो चिकन घेतला, तो आता वर टाकून घेऊया त्यातमध्ये. मस्त परतून घेऊया.
तर तेलावरती जरा परतवू चिकन. शिजन लगेच शिजत चिकन जरा लगेच. पाणी आपण नाही टाकणार आहोत ह्याच्यात. आधी प्लेट टाकून घेऊया. प्लेट ठेवूयात, पाणी सुकेल मग आता आपोआप पाणी सुकत त्याच्यात. वाफेवर आता शिजवून घेऊयात. इकडे मम्मी पण जरा माका मदत करता.
एकटंच करता ना.
हो.
म्हटलं मदत करूया.
मग आता काय किती वेळ शिजत ठेवायचं आहे का?
5-10 मिनिटा. 5-10 मिनिटात वाफेवर शिजवूया.
हा, चिकनला बघा कसा मस्त पाणी सुटलं. पाणी आपण अजिबात घातलं नव्हतं याच्यात. मस्त वेगळं आता शिजवून घेऊयात. जरासं किंचित पाणी टाकूया, जरा ग्रेव्ही होसाठी. चिकन सोबत आपल्याला आता आहे भाकरी हवी म्हणून मम्मी भाकरी बनवता.
भाकरी करूची.
काय म्हणतो मम्मी?
भाकरी करूची भाजतोय.
भाकरी बाजू काय मम्मी सुरुवात केलं ना. बघा कशी थापता. माका तर का बाबा जमत नाही, माका शिकवलेलं आहे पण माका काही जमत नाही. आता काय पाणी लावायचं ना.
पाणी.
इकडे आपण आपला सुके चिकन शिजता, तिकडे इकडे भाकरी पण होता.
शिजता.
चला सगळं टायमिंगवर होता दोन्ही पण. भाकरी झाली आणि चिकन शिजला की आपण जेवण घेऊयात.
भाकरी कशी गोल आकार घेता बघा आपोआप.
पण येऊ पई ना तशी.
हा, का तर हाच. मस्तपैकी भाकरी टम्म फुगली. हे बघा. इकडे आपला सुका चिकन तयार झाला आणि इकडे भाकरी पण झाले आहेत. मस्त आपण जेवून घेऊयात. हो, मस्त मस्त लाल लाल दिसतं. कमेंट करून सांगा कसा झाला चिकन. व्हिडिओ आवडलो तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूत मग आपण दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.